की गर्दी मायापासून हटली म्हणून मी त्या योजनेला नाव ठेवून, ती योजना चांगली म्हणून सांगितलं, पण तिचा वेळ योग्य नाही आहे. आणि तुम्ही नाही हो, तुम्ही काय म्हणता की ते गोरगरिबाच्या मराठ्याच्या महिलांना द्यायला लागलो तर आम्ही, असंही म्हणलात तुम्ही, महिलांना द्यायला लागलो तर आम्ही. गोरगरिबांच्या महिलांची ही सुद्धा मागणी की आयुष्याचं त्यांच्या लेकराला आरक्षण दे. गोरगरीब धनगरांच्या आई बहिणीचं बी म्हणणं आहे की आम्हाला एसटीतलं आरक्षण दे, ते दे ना आयुष्याचं. दरेकर साहेब ते द्या आयुष्याचं. हे काय देतात हे काय म्हणतात ना त्या जत्रातल्या रेवड्या वाटल्यासारखं कशाला वाटिता, कशाला वाटिता ती थोडं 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 थोडं. तुम्हाला माहिती आहे का 8-8 दिवस झाले लोक लाईनला, तुम्हाला फरकच सांगायचा ठरला तर 150, 200, 300 अशा प्रकारात रोजंदारी सध्या शेतात. 8 दिवस झाले लोक काही काही ती दोघ आहेत. किती झाले 200 रुपये रोजाने, किती झाले 8 दिवसाचे? 8 दोन्ही 16, 1600 रुपये. तुम्ही किती द्यायला? 1500 रुपये. आता पोत तेवढा खर्च झाला मराठ्याचा. आणि गोरगरीब जनतेच्या तिथं यायला जायला लयच गिन्यान शिकायला लागले, लाडकी हे ती आमकं येतं. आणि त्या माता माऊल्यांच्या गोरगरिबांचं तर लेकराचं नुकसान झालं ते साईट लोडवर आल्यामुळं. दुसरं त्यांचा रोजगाराचा झाला, आणखीन तुमचे यायचेच आणि ते फक्त निवडणुकीपुरतंच आहे तुमचं नाटक. मग मी बी असं का आरोप करू नये तुमच्यावर? तुम्ही जर माझ्या मराठ्यांच्या लेकराच्या डोळ्यात आलेल्या पाण्याला भंपकपणा म्हणणार असलात तर तुमचं बी ते का भंपकपणा नाही आहे, का नाटक नाही आहे ते लोकांना फसवायचं का म्हणू नये? मग आम्ही सुद्धा ही चाल तुमची चांगली नाही आणि आम्ही तुम्हाला दोष देत बी नाहीत आता इथून पुढं. हे सगळं देवेंद्र फडणवीस घडवून आणते. देवेंद्र फडणवीसांशिवाय एकाची भाजपमधल्या टप्पर नाही, अजित पवार गटाची नाही आणि शिंदे साहेबाच्या गटाची टप्पर नाही बोलायची, तर तुमच्या पक्षातल्याचे तर नाहीच. हे देवेंद्र फडणवीस बोलायला सांगतोय, हे आमच्या आता लक्षात येतंय आणि अभियान सुरू करणार माझ्या विरोधात दरेकर तुम्ही अभियान सुरू करणार. अरे बाबा दरेकर साहेब मोठा तज्ज्ञ आहे तुम्ही, माहिती आहे आम्हाला, लय मोठा तज्ज्ञ आहे. क्रांती मोर्चाचं नाव घेतलं त्यात तुम्ही, ठोक मोर्चाचं घेतलं, पडद्या मागून मी असतो असं म्हणले तुम्ही. संपेला ना क्रांती मोर्चा तुम्ही 7-8 जण आहेत त्याच्यात, ठोक मोर्चा बी संपेला ना तुम्ही, पडद्यामागचे आहेत ना तुम्ही, तुम्ही संपेला. गोरगरीब तिथं काम करणाऱ्या लोकांवरती काय समन्वयकावर तुम्हीच आरोप केले, काहीतरी देवाणघेवाणीचे तुम्हीच संपिले. क्रांती मोर्चा मूक मोर्चा सुद्धा तुम्ही पडद्यामागून होते ना, आम्हाला माहिती आहे. आणखी 5-7 जण आहेत तुमच्या संगच, तुम्ही एकटे नाही. तुम्हाला वाटत असेल मी लय शान आहे मागून लय संभळीतो, सगळं माहिती आहे तुमच्याबद्दल आम्हाला सगळं. हा, तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी जातीला किती मारणारे मारक आहेत, मारेकरी. हा, त्यात 1 नंबरला तुम्ही येत, मला वाटतं 2 नंबरचे आहेत तुम्ही, 1 नंबरचा दुसरा आहे आणखीन, त्याला माझ्या विरोधात बोलून त्याचं बी नाव घेतो. हा, 2 नंबरचे क्रांती मोर्चा ठोक मोर्चा संपवायचा मारेकरी नंबर 2चा तुम्ही येत.
हे चांगलं माहिती आहे आम्हाला. तुम्ही कशा कशाचे मारेकरी आहेत, तुम्ही देवेंद्र फडणवीससाठी काय काय करताय, कोणत्या बँकेचा घोटाळा करायचा, मग कुंकड जायचं, मग मागून कसं आमदार व्हायचं, हे सगळ्याला माहिती आहे तुमचं. तुमच्यामुळे एक बीडचा आमदार गुतला आहे त्या बँकेच्या घोटाळ्यात. हे बघा, तुम्हाला खरं सांगतो, माझ्या मराठीच्या वाटा जाऊ नका. मी तुमच्या तोंडावर नावसुद्धा घेतलं नाही, मला त्याच्यात उतरायला लावू नका. हा, देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला कशामुळे संभळीत आहेत, किती घोटाळा केलेला आहे तुम्ही, मग तुम्ही जेवढे विधान परिषदेवर आमदार गेले ते माझ्या विरोधात का बोलतेत, ते फक्त तुम्हाला बोलायला ठेवलेलं आहे.